तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आई खेळत आली यान मायला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली यान मायला खुशाल खेळू द्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. हो माय खेळत आली यान मायला खुशाल खेळू द्या. कानबाई खेळत आली यान मायला खुशाल खेळू द्या. वा दादा, क्या बात आहे. असं कानबाई मायनं वार येवायला पाहिजे तो वय का होतास आपण काना देश नाही आता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हरी हरी. साधवय भक्ती काज, साधवय भक्ती काज नाही लाज धरीत, ऐसे यासी शरण जावे शक्ती जीवेन वंची प्रस्तुत. प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला भंग जगद्गुरु जगद्वंदनी संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज. आणि हो, तुकोबाराय महाराज या अभंगातून तुम्हा आपल्या जीवांना भगवंताला शरण जायला सांगतात, पण कोणत्या देवाला शरण जायचं प्रश्न चिन्ह आहे, हे सांगेल. पर तत्पूर्वी किम निमित्ताने कार्यक्रम आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आजचा सहावा दिवस आहे. सहावाच आहे ना, आजचा सहावा दिवस आहे आणि गणपती बाप्पा आल्याच्या नंतर 6 दिवस पूर्ण झाले. कसं असतं माहितीये का, अन्न मान धन हे तो प्रारब्ध अधीन. आजची तारीख माझी जळगावला होती. बोलू नका मागचे दादा, बोलू नका. असं का, म्हणजे मी दिकाल पाहिजे असं म्हणणं आहे का? सारखा मागे नाही, मला माहिती आहे ना, जवळजवळ ऐकाल कमी मला देखायला जास्त येईल राहतं. कारण बाकीना चित्र बी जरा वेगळा राहत आहे, जरा वेगळं दिकत बुवा. बाकीच ना ते स्क्रीनवर म्हणत नाही बरं आहे हो तिन्ही बाई आठ एक मी कडे फिरून ना देख ना वांदा नाही. बाकी जण मी अंग टाक ना असं जोडे त्यांनी येऊच बुवा असं. चांगली गोष्ट आहे. खरं तर पूर्ण खानादेशातील लोकांचं विशेष प्रेम आहे माझ्यावर. इतकं प्रेम आहे, इतकं प्रेम आहे महाराज. हो, मनात जणणार असले तुम्ही अटॅक यायला दिले, इथलं प्रेम आहे तुम्हाला.
गणपती बाप्पाला येऊन आज 6 दिवस पूर्ण होत आहेत आणि त्या निमित्ताने आजचा कीर्तनाचा योग आहे. ज्यांच्या अनुषंगानं मला तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडतंय ते म्हणजे रविराज रविभाऊ गिरासे मित्र परिवार, सगळ्या तरुणांची नाही तर पूर्ण शहादेकरांची पॉवर झोन मित्र मंडळ का, वा वा. सर्व परिवाराची इच्छा होती त्यांच्या मित्र परिवाराची की भाई रविकिरण महाराजांना आपल्याला शहाद्यामध्ये आणायचे, पण शहाद्यामध्ये आणायचे एवढं रविकिरण महाराजांना शहाद्यामध्ये आणायचं इतकं सोपं नाही ना, त्याला बी हिंमत लागत. बाकीना जेमतेम 35 लागून पोचतात, गुडघा टेकी देतात, मराल टाया बट नाही तिथला 25 71 71 नाही महाराज 40 का द्यावं, 40 मग करायला काही अडचण नाही. पण आपलं असं एक पावसाळ्यामध्ये आपले दुकान बंद राहत नाही, गिरायकच गिरायक येतं, त्यामुळे चित नाही लागत. दुकान आहे रे. आणि विषय असा आहे बापू, दुकान लावान टाइमले दुकानदारनी अंगुशारी पाहिजे, मटेरियल असंच ठेवू जे खपाल पाहिजे. बाकी ना इथलं जुनं मटेरियल भरतो 3-3 वरी जिकात नाही, मरा कसाल धंदा होईल. विठ्ठल विठ्ठल रवी भाऊन त्यांनी सगळ्यांनी मित्र परिवारांनी ठरवलं आपल्याला दोंडाईचेकर रविकिरण महाराजांना आणायचे. आणि खरं तर रविदादा श्रींच्या अनुषंगानं तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडलं. पण कसं आहे ना, कृष्ण भगवंताला रुक्मिणी आई साहेब भेटल्या, रुक्मिणी आई साहेबांना कन्हैया भेटले पती म्हणून. भक्ती किती असेल, नामचिंतन किती असेल, काय ते नंतरचा विषय, पण जोपर्यंत मध्ये कोणी येत नाही तोपर्यंत लग्न संबंध जुडत. सक्का मामान पोर राहिले तरी मधमा कोणले तरी पडणं पडत टायाबट, बरोबर आहे का नाही? हो. सक्का मामा सुद्धा पोर दे आले कोणले तरी मधमा टाकणं पडत तर मामा पोर देस. ब्रह्मांडाचा धनीपती म्हणून भेटायला पाहिजे. मग सुदेव नावाच्या ब्राह्मणाकडे चिठ्ठी पाठवली, ब्राह्मण देवा माझी चिठ्ठी द्वारकेच्या राजापर्यंत पोहोचवा. आणि द्वारकेच्या राजापर्यंत ती चिठ्ठी सोडवणारे सुदेव नावाचे ब्राह्मण म्हणजे रुक्मिणी आईसाहेबांना पती म्हणून भेटले असतील ना द्वारकेचे राजे, तर मध्ये चिठ्ठी पोहोचवणारे सुदेव ब्राह्मण. तसं रवी भाऊंना, रवी दादाश्रींना, त्यांच्या मित्रपरिवारांना मला जवळ करण्याचं ज्यांनी श्रेय घेतलंय ते आमचे दाऊडचे बंटी दादासाहेब, जे गायनाला साथ करतायत. दादांनी मला एवढा आग्रह धरला, म्हणे बाबा काही झालं तरी तुम्हाला कार्यक्रमाला यावं लागेल. म्हणतं भाऊ म्हणा एकच कीर्तन कॅन्सल होत तरी सुद्धा 2-2.5 हजार फोन राहतात. पण कसं आहे ना, मैत्रीमध्ये माणूस सगळं विसरून जातो. हो, मित्र वनव्यामधून गारव्यासारखा. आणि तसंच दादासाहेबांनी मला सांगितलं काही झालं तरी तुम्हाला यावं लागेल. त्यांच्या अनुषंगानं तुम्हा माता पित्यांचं दर्शन करते. गायनाला सुद्धा तेच आहेत आमचे बंटी दादासाहेब दाऊरकर. इकडे आमचे सगळ्या कीर्तनकारांचे परिचयाचे लाडके असणारे आमचे संतोष बाबा आहेत. जे मृदंगाला साथ करतायत ते आमचे चेतन महाराज कापडणेकर आहेत. त्यांच्या मागे बसलेले समाधान महाराज आहेत. आमचे तुमच्या शहादा शहराची श्रीमंती वारकरी संप्रदायाची ते म्हणजे आमचे गौरव बाबा. बरेच महाराज मंडळी आलेले आहेत, बरेच जवळचे लोक आहेत, पण मला प्रत्येकाचे नाव घेणं काही शक्य होणार नाही. नेमका विषय असा आहे, आठे बसेल म्हणा पाहुणा बी शेतस आणि तुमले ते माहिती आहे जडे बहीण देल राही कितला कटकारा. अरे इथून बहीण एक लाव साडीला एक लय होणार म्हणजे भाऊजायाने दिखणार ते भाऊजायले लय का रे त्याच ना आमना चांगला संबंध आहे ना मन चुलत भाऊजायाना. तुम्ही अख्खं दुकान काढलं येतं ना तरी सुद्धा एक दोन राही जा. मग जर नावे लेवाल गो दोन चार सुटीत घ्या तरी किडा पाडतील. जाऊ दे रे, तू एकला नाव नाही घेणं टेन्शन नाही तू. आणि समजा घरना पाहुणा त्यासना पायपडी माफी मागली तरी पण जर नावे लेवाल गोची बाकी नसना लेवाय घ्यात आणि बाकी नसना जर सुटी घ्यात, जास्त नावे लेवाय घ्यात त्या खुश होई जातील, पण जास्त नावे लिहिणार नाही त्या सांगशील का रे आई बी शिकणार नाही साला. आणि बटासनाच विचार करी तुम ना बटासना जर नावे लिहिणार ते तुम्हीच काय सांगशात, कारण नावे वाचा मग 2 तास तरी जातील, पुरावतच नाही 2 तास. तुम्हीच सांगशात रातले कीर्तनकार होता का बाट होता आमले समजणार नाही. म्हणून आलेल्या सगळ्या श्रोतांच्या पायाला स्पर्श करतो जे माझ्यापेक्षा ज्ञानामानाने मोठे असतील. हो, साऊंड सिस्टीमचे मालक प्रेमदादा, साऊंड सिस्टीम छान आहे. इकडे आमचे महाराज आहेत जे संगीत विशारद आहेत. हो, जो भाई नैया ने काम किया वो काम करते हमारे सर जी, बहुत बढ़िया. आमच्या सोबत आलेले आमचे दुसरे लहाने दाजी आहेत, माझ्यासोबत आलेले आमचे तुषार दादा साहेब आहेत मांजरेकर. इथं माझ्या बहिणी पण आलेल्या आहेत, माझ्या भाचे आलेले आहेत, सर्व बरेच लोक, बरेच गावातील भजनी मंडळ आहे. तुम्ही भजनी मंडळ देखील राहणार, त्या कितला रंगीला येतस, काय घेणं देणं नाही, फुल एन्जॉय करतस आणि तसंच राहो. दुनिया काही बाळ मग जास्त किडा पाडणार त्या किडाच पाडतो, ध्यान नाही देऊ, आपण आपला आनंद लेऊ. कारण मी स्वतःने जीवन जगायची पद्धत बदलून टाकली आहे. काय असतं माहिती आहे का? दादासाहेब डोंगरगावकर आमचे अनिल पाटील सरांची दाजी आहेत ते.
लोकांच्याकडे बघून जर जगलात ना तर लोक जगूच देत नाही. चांगलं होताना लोकांना सहन होत नाही. फॉर एक्झाम्पल, जर अचानक तुम्हाला पण श्रीमंती मतलब पैसा आहे घेत ना, लोक सांगतात जाऊ दे रे कुठेतरी 2 नंबर करू त्यांनी. जर काहीच राहिलं नाही लोक सांगतात त्यांनी काम करा दानत नाही रे. उदाहरण म्हणून मी नेहमी सांगतो, तुमच्या लहान भावाचं किंवा लहान बहिणीचं लग्न करायचंय किंवा तुमचा मुलगा किंवा मुलगीचं लग्न करायचंय, लग्न करायचंय तुम्ही ठरवतात आपल्या शहाद्यामध्ये लग्नाची पंगत देताना 7 पदार्थ बनवतात, आपल्याला 10 बनायचे, पूर्ण शहाद्यातल्या लोकांना खुश करायचे. लोक 10 पदार्थ बनवत असतील, आपल्याला 12 पदार्थ बनवायचे. लोक खुश व्हायला पाहिजे, येणारा पाहुणा खुश व्हायला पाहिजे, भाऊबंद खुश व्हायला पाहिजे, गली आलेवाला खुश व्हायला पाहिजे. त्याच ना नानमा गावमा 7 पदार्थ बनतो, तुम्ही 10 बनाय टाकतस, लोकांले खुश करा नानमा. फक्त लोक काही उठतस ना हात धुतस तरी देख जात. ज्यासले किडा पाडणार तुम्ही लोक 7 पदार्थ खावाडतस, तुम्ही 10 खावाडा तरी हात धुवान टाइमला 1-2 किडा पाडणार राहत. शिलगाव रे बट बरोबर होतं, पण आको खमन राहतं ना, मजा येई जाती चालेल. काडी का कमी, काडी का कमी. अरे खमन जर राईस घे ना, ज्याले चूक काढणी घेतो सांगा सर बट बरोबर होतं रे, पण आको बारीक शेव पाहिजे होती, मग आको मजा येई जाते. कितला वायबार धंदा आहे. म्हणजे ज्यांना कमिया काढायची सवय असते ते चांगलं बघूच शकत नाही, आणि ज्या चांगलं दग तसंच नाही त्यासले करता का बरं जगा ना आपण. कारण तुम्ही ज्यांना चालत नाही त्यासले चालवतच नाही, आणि ज्या तुमनावर प्रेम करतस तुम्ही चुकी घ्या तरी त्या चुकी पोटमा घालीस नाही, तिथलंच प्रेम करतील. ज्या प्रेम करतस त्या प्रेमच करतील, आणि ज्यासले आपण चालतात नाही त्यासले करता देव जरी बनी घ्या तरी सुद्धा त्यासले तुम्ही चालवतच नाही. कितला लोक नीचेत माहितीये का, तेवढं बरं आहे शादामा नाही तसा मायच्या शादामाना काही सांगू मी अजून 1.5 तास जे बी सांगतो पडत त्यांना सांगतो. कितला वायबार लोक राहतात सांगू का तुम्हाला. तरुण भावांनो, आपल्या कीर्तनातून 2 संदेश असतील, 2-3 एकदम महत्वाचे, लक्षपूर्वक ऐका. पूर्ण कीर्तन विसरला तर चालेल, फरी 3 संदेश लक्षात ठेवायचे. एखादा पोरगा जर काही करायला निघना, बावकी माना म्हणा ती गली आली म्हणा म्हणा, 2-4 किडा पाडणार राहत असत. एखादं पोरगा जर काय करायला लागणार ना तर गली आली म्हणा, का रे तात्या बया बाबासाहेब ना पोऱ्या येडांगत काय बी करत नाही. आको तात्या पण जास्त जडत पांदड रास शिलगाव रे येड हे झालं ते या दोन्ही किडा पाडतस. आणि वर्ष 6 महिना मा तो पोरगा सक्सेस होई गया, धंदा मा म्हणा जॉबले लाग गया, तो पोरगा सक्सेस होई गया का या किडा पाडणाराच पहिले जातस. बावड्या पेडा बिडा काय पाड ना भूक आले, तो काय कर रहा था, तो किडा पाड रहा था, आता तो सक्सेस हो गया, पेडा काय पाड ना, कितला बिनला ना धंदा आहे आपला. अहिराणी मग एक म्हणे माल नाही आबरून कसाल घाबरू.
या अशा लोकांच्या नादी लागायचं नाही जर जीवनामध्ये सक्सेस पर्यंत पोहोचायचं असेल. दुसरं उदाहरण, नवरदेव जर घोड्यावर बसवायचा आणि नवरदेव मंडपापर्यंत पोहोचवायचा असेल तर घोडा 50,000चा असू दे की 50 लाखाचा असू द्या, घोडा 50,000चा असू द्या की 50 लाखाचा असू द्या, नवरदेव जर मंडपापर्यंत सुरक्षित पोहोचवायचा असेल तर घोड्याच्या डोळ्यासमोर झापडी लावावी लागेल. बरोबर आहे ना? जोपर्यंत झापडी लावतात नाही, नो गॅरंटी नवरदेव मंडप पर्यंत पोहोचेल. बिगर झापडीना घोडा कवय बी टांगा पलटी, घोडा फरार. जर नवरदेव व्यवस्थित पोहोचवायचा असेल तर घोड्याला झापडी लावणं गरजेचं आहे. मग तो 50,000चा असू दे की 50 लाखाचा. तसं घोड्याला जर झापडी असेल पक्की गॅरंटी नवरदेव सुरक्षित मंडपात पोहोचेल. तसं तरुण भावांना सांगतो, जर सक्सेस पर्यंत पोहोचायचं असेल तर डोळ्याला झापडी लावा. कोणाकरता? ज्या आपलासाठी किडा पाडतात त्यासनासाठी. डोळ्याला झापडी लावा आणि आपल्या सक्सेस कडे बघा, आपल्याला काय करायचंय जीवनामध्ये त्याच्याकडे बघा. हे नाव ठेवणाऱ्यांच्या नादी जर लागला तर आयुष्यात आपण सक्सेस होत नाही. त्याचा धंदा आहे किडा पाळाना. अजून तिसरं उदाहरण सांगतो. इथं लाईट लावले इथं तुम्ही लाईट कशासाठी लावले हो दादासाहेब? लाईट कशासाठी लावलेत आपण? अंधार घालवायचं आणि उजळ करायचे, उजळ करायचे. जटे अंधार आहे तटे उजाय करणे म्हणजे चांगलं काम आहे ना. अंधार घालवायचंय, अंधार घालवायचंय आणि उजळ करायचे म्हणून लाईट लावलेला आहे. म्हणजे चांगलं करेल लाईट लाईट नाही तरी सुद्धा उजळ करण करता लाईट लाव तर तटेच किडा पडतस. बरोबर आहे ना? लाईट कसान करता लाईट चांगला कामसाठी किडा कुठे पडतस? अंधारा का लाईट ना जोडे किडा पडतस. मग यांना म्हण तुमले काय शिकणे तरुण भाऊसले, लाईट ना जोडे कितला का किडा गर्द्या करत ना मला एखादा लाईट असा दाखडा किडाले बहीण बंद पडी घ्यावू अजिबात नाही. त्या लाईटले पक्क माहिती आहे कितला का गर्द्या करत नाही, पायटे मर जातील मला सकाळी आकू चालू नाही, म्हणून किडाच नाही भरचे अजिबात लागणार नाही सक्सेस व्हायचं असेल तर. हा, कारण जेव्हा मी आलो ना वृंदावनवरनं, हा आप आमना बाकी नसले ते पटत नाही तर वृंदावन मग येता का भाऊ यासले भाडं भरायला लावतो नीच असले तो समजी. मी जेव्हा वृंदावन ते म्हणू ना, पहिले तर तिथं गोपी भाव असतो, सखी भाव असतो, आणि तिथं कथा शिकवताना भागवत कथा जर शिकायची असेल ना तर गुरुजी सांगतात, भैया तुम्हाला जर भागवत कथा शिकायची असेल तर देवावर प्रेम करावं लागेल. मग देवावर प्रेम करावं लागेल. गुरुजी आम्ही देवावर प्रेम करू, पण देवावर फक्त आम्हीच प्रेम करून देवानं जर आमच्यावर प्रेम केलंच नाही मग काय करायचं? एकतर्फा होईल ना.
मग तुम्ही देवावर प्रेम करत असताना असं प्रेम करा की देवाने तुमच्या प्रेमात पडलं पाहिजे, असं प्रेम करा. मग गुरुजींनी सांगितलं, भैया असं जर करायचं असेल, तुमच्या घरामध्ये दोन भाऊ आहे, मोठ्याचं जर मायबाप नाव काढत असतील, लहानांना समजून घ्यायचं, मोठा जसा वागतो तसा लहान्यांना वागावं, म्हणजे नक्कीच मायबापांना दोघं लेकरं आवडतील. मग देवानं आपल्यावर प्रेम करावं, त्याच्यासाठी काय करावं लागेल? देवाचा कोणीतरी विशेष भक्त बघावा लागेल. आणि देवाचा विशेष भक्त म्हणजे राधाराणी. 16,108 बायका होत्या, तरी सुद्धा देवाचं विशेष प्रेम गौरव बाबा कोणावर होतं? राधेवर होतं. मग राधेचा शृंगार घेऊन मग आम्ही कथा आणि कीर्तनाला उभा राहतो, फक्त देवाला रिझवण्यासाठी, देवाला मनवण्यासाठी, तुमले दगडांसाठी अजिबात नाही. बाकी नास ना मुकला गैरसमज राहत, भाई महाराज बघा मेकअप करू मन तोंड नका दाखा, तोंडपेक्षा पाय जास्त गोरा येतात. विठ्ठल विठ्ठल बरं गे शहादा माई वाटे कसर निघ जाई म्हणे मांगली पुंगली करून. अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची 65 लाखाची जहागीर लोकांना दान करावी ती तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय तुम्हा आपल्या जीवांना साधकांना पटवत असताना पटवताय, भैया अरे अशा देवाला शरण जायचंय, अशा देवाला शरण जायचंय की त्या देवानं भक्ताच्यासाठी काम करायला लाज नाही ठेवली पाहिजे, अशा देवाला शरण जायचंय. साधकांचा तुकोबारायांना प्रश्न आहे, तुकोबाराय तुम्ही म्हणता त्या शब्दावर आम्ही विश्वास ठेवतो, पण काहीतरी एक्झाम्पल, काहीतरी उदाहरण सांगता येईल का? कारण जोपर्यंत पुरावा भेटत नाही तोपर्यंत कोणतंच काम होत नाही. कोर्टात जर केस चालू असेल, केस जिंकायची असेल तर कमीत कमी 2-3 पुरावे लागतात. पुरावाशिवाय केस जिंकता येत नाही. साधकांनी सांगितलं, तुकोबाराय तुमच्या शब्दावर विश्वास कसा ठेवायचा, आम्हाला पुरावे पाहिजे, पुरावे. तुकोबाराय काय पुरावा देतील? आपण तुकोबारायांची पायाची धुरही बनू शकत नाही, पण उगा मी प्रयत्न करणार आहे तुम्हाला समजवण्याचा की कोणता देव भक्ताच्यासाठी किती खालच्या पातळीचं काम करतो. पर आता भजन करा विठ्ठल. तुम्ही मला युट्यूबला बघत राहता, मी फक्त विषयाला स्पर्श करणार आहे आणि पुढे निघणार आहे. भगवंत भक्ताच्यासाठी किती खालच्या लेव्हलचं काम करतो. का रस्ताच आहे का असा? असं आहे का? दुसरा रस्ता नाही का जायला? हा नाही म्हणजे मना चालू कीर्तन मासा ये जाय करताना मला असं वाटत मनात उभा पी करता आबा लिहिली ना हो. ते बंद करता येते, बंद करता का एक रस्ता कोणा बी घर उघाटाचं काय मांगल धारते ना काढ्यात जातो. आज काय दाटी घुसणी भो.
कोणत्या भक्तासाठी माझा भगवंत खालच्या पातळीचं काम केलेला? माझ्या देवानं ना तर जात बघितली ना पात बघितली. जातीपातीला अजिबात व्हॅल्यू नाही आणि वारकरी संप्रदायामध्ये जातीपातीला अजिबात किंमत नाही. जातीपातीला मानणाऱ्यांना हो माफ करा बरं का, तुमच्या शहाद्यातलं काय वातावरण आहे बुऱ्याला काहीच माहित नाही. नाही ते बाकीना सांगतील त्या महिना साला ते बटा आमना सांगी घ्या साला ते. तुमचं वातावरण मला काहीच माहित नाही, कारण माझी बहीण जरी दिलेली तरी पण मी 2-3 वर्ष माते पहिल्यांदा म्हणून इथलं वातावरण माहित नाही, पण समाजामध्ये जे चालतं ते मी सांगणार आहे. काही काही लोकांना जातीपातीचा एवढा पुडका होता समाधान बाबा, इतका पुडका इतका पुडका, आम्ही का त्याच ना करणं पाणी पितत नाही, आमले का त्याच ना करणं चालत नाही. नाही भाऊ घरनी गली मा बी नाही घुसतो भाऊ आम्ही. असं पोऱ्यात छत होती चोरीच ना होय घ्या, बायकोच भेटी नाही तथाईन करलंय ना, याला माहीतच नाही कोणता जात नाही होती असं. पण न मला माहिती म्हणतं का होता त्या तुमले ते त्याच ना आत्मा काहीच चालत नाही. आई बहीण तथाईन लयले आई बहीण ते आज भूत काय बात काय रांधीन खावाडीन जाऊ द्या म्हणे महाराज, आता मोठला मोठलाच मग वय राहणार ना तुला तो वय काय रोग लाग का. जिरवतो माझा भगवंत. जेव्हा जेव्हा तुम्ही अति करतात ना, अति तिथं माती होते. हो, जातीपातीला अजिबात महत्व नाही, व्हॅल्यू नाही. या भिल्ल समाजामध्ये एक संत जन्माला आली. शॉर्टकट सांगणार आहे, मला विषय पटवायचे आहेत म्हणून जरा तुम्हाला पटायला पाहिजे असं सांगेल. भिल्ल समाजामध्ये एक शबरी जन्माला आली संत म्हणून. 9व्या वर्षी बापानं लग्न ठरवलं आणि तेव्हा लहानपणातच लग्न होत होते. लहानपणी लग्न व्हायचं ती पद्धतच होती आणि चांगलं होतं ते. दाखलपणे लग्न जात ते चांगलं बी होतं बा. लहानपणी लग्न करायची पद्धत. शबरी 9 वर्षाची लग्न ठरलेलं आहे. बापानं बकरांची दावण बांधून ठेवली, बकराची दावण बांधून ठेवलेली आहे. शबरी आईनं बापाला विचारलं, शबर राजाला, बाबा एवढे बकरे काऊन बांधून ठेवले आहेत? बेटा तुझं लग्न करायचंय, त्या लग्नाची पंगत द्यायची. शबरी जातीनं विलीन होती, भिल्ल समाजाची शबरी. पण मनात विचार आला, जर माझ्या लग्नासाठी एवढे जनावर मरत असतील मला लग्नच करायचं नाही. कोण म्हणता असं बहिणी हो? कोण म्हणता असं? जर इथला जनावरे मरतच होतील ते मला लगीनच करणं नाही असं कोण म्हणत? शबरी माता. मला जातीपाती सांगायला आवडत नाही, पण तुमच्या परिचयासाठी सांगतो. शबरी माता जातीनं कोण होती? आदिवासी भिल्ल समाजाची. मग माफी मागीन बोलस, जनावरे मरायला नाही पाहिजे, जनावरे मारीस नाही, खाओ नाही. आई कोणले समज ना बहिणी जोन शबरीले शबरी जातनी कोण होती? बिलीन. आई बिलीनले समज ना मटण मासा खावा नाही असं, आणि तुम्ही स्वतःला चांगली जात ना म्हणणारा सांगतात मालकाने ठेसा मा काड्या टाकाच ठेसा सवाद येत नाही, फाशीलीन मर जाय रे तू परत ओ ठेसा मा काड्या, ओ मोठी जात ना ठेसा मा काड्या टाकाच ठेसा ठेसाच चांगला लागत नाही तुले गोरा पांढरा ये. कोणले चांगलं म्हणशात मग? माझं बोलणं विनोदात घेऊ नका, एकदा स्वतःला क्वेश्चन करा, मनाशी संवाद साधा. रविकिरण महाराज बोलून गेले रात्री, झोपताना विचार करायचा, राग धरायचा नाही. 150 ना होता असं बोलून गेला असा विचार नका करू. काय रास माहितीये का, जवळ काही काही शब्द आपण खरा बोलायला जाऊ ना, काही काही शब्द खरं बोलायला जाऊ ना, सगळी माय सुद्धा सांगस तू मन पोटना नाही असं, कारण खरं पचडायला काही ताकद लागस. हो, म्हणून बसायचं रात्री 5 मिनिटं कीर्तन ऐकल्याच्या नंतर घरी जाऊन आणि स्वतःलाच क्वेश्चन करायचा, रविकिरण महाराज रात्री बोलत होते ते योग्य की अयोग्य, स्वतःला प्रश्न करायचा. आणि अजून सांगस, जनावरे मारी मारी खाय राहणार तुम्ही, पाया पडून माफी मागतो, मला चांगलं माहिती आहे की साधा मग 90% लोक खातत नाही बुवा असं. बरं का, तुम्हाला चेहरा सांग ना तुम्ही बटा माड करीत बुवा असं, म्हणजे माले लाज नाही मी का बा सांग राहिलो माया. इथं बसलेल्या माझ्या माया बहिणी आहे, ताई व तुम्हाला माझा प्रश्न आहे, तुमचा पोरगाचा अंग जर गरम असेल, ताप असेल, तुम्ही दिवसभर कितीही काम केलेलं असेल, कितीही थकलेले असताना आणि तुमचा पोरगा जर आजारी आहे तर तुम्ही कितीही दिवसभर काम केलेले आहे, थकलेले आहेत, तरी सुद्धा रात्री कमीत कमी 2 ते 3 वेळेस उठतात आणि पोराच्या अंगाचा ताप चेक करतात. ताई हो, खरं आहे ना? हो, का बरं चेक करतास तुम्ही? तुमनं लेकरू आजारी पडायला नको, इथला जीव आहे तुमना, इथला जीव आहे मनीषीन तर संत बी तुमले हो मायेचा सागर म्हणतात, दयेचा सागर म्हणतात, तुमना अंगे दया आहे. पोरगा आजारी पडल्याच्या नंतर दिवसभर काम करून सुद्धा रात्री एवढ्या थकलेल्या असतात तरी 2 ते 3 वेळेस उठतात आणि पोराचा अंगाचा ताप चेक करतात. कितला जीव आहे तुमना पोऱ्यामा, खरं आहे का नाही? तुमना पोरगाना अंगमाना ताप तुमले सैन होत नाही बहिणी जोन. तू नवरा दुसरं बकरीनं पिल्ल कापिलयस आणि तू मजानशी जाडीन खावाडस, तुले माय कसं म्हणू आया त्या माले लाज वाटायला लाग जायला. माय ती रास का जिना अंगे दया रास, बरोबर आहे ना? थोडं वाईट ते वाटेनच तुमले किडा पाडी घ्यावं असं, पण मी सत्यता मांडायला आलेलो आहे, बरोबर आहे की नाही? प्रत्येक धर्म, मग तो हिंदू धर्म असेल की बौद्ध धर्म असेल, प्रत्येक धर्मामध्ये प्राण्यावर दया करायचं शिकवण दिलेली आहे. पण आपण कोण कोण नियम पालन कर रहे ना? हा, कोण कोण नियम पालन करा ना. या बहिणीसला इथलं बोलो ना तरी बी या बहिणी कीर्तन ऐकले ते आपण सांगू ताई आते खावा नाही बरं का, आटे गंती आग भराय जात या बहिणीसले आटे ठरायले ते नाही माय महाराजने सांगितले काल दिन पाहिजे बट बंद कर दिसू. घर घ्यात का मग इचारे तिथे जाऊ दे माय आज ना दिन रविवार आहे, आज खायले तू काल दिन पाहिजे बंद करतो, काल दिन पाहिजे बंद करतो असा विचार करा का लगेच सगळी चीज बहिणी लागत माय ती काय विचार करी मी येताजी माळा घालली नाही आज ना दिन खायलो नाही. असं करत करत बुत्र्या बुऱ्या 3-4 दाव फिरी जात तरी आई बहीण माळ घालत नाही. भिल्ल समाजाची शबरी हलका समाज म्हणून आदिवासी लोक तुम्ही म्हणत असाल, पण माझ्या नजरेमध्ये एक नंबरचा ग्रेट समाज असेल आदिवासी समाज. हा आतापर्यंत ऐकले का आदिवासीसनी एखादा पोऱ्यानं जमेल लगीन मोठ टाकावं शेका असं अजिबात नाही. नाही ते आपलाच ना सगळा काकाले सुद्धा सैन होत नाही डिकरानं जमेल बाया ते फोन कर दे मना सगळा डिकरा आहे मला चांगलं नाही वाटत पण तुम्ही फसाल नको म्हणून सांग राहिलो. हो त्याने बाई काय दयावान आहे रे तू. म्हणजे सक्का काकाले सुद्धा सैन होत नाही इथला नीच धंदा धरलेले आहेत लोकेशने. तेवढं बरं आहे शादामा नाही तसा लोक मायने मी शादामाना काही सांगाव नाही अजून तासभर बट त्यांना सांग आठे ना सांगेन कोण बरेल घर मग दाती घाल 85% रक्कम आट केली आपण. आदिवासी लोकांकडनं काही काही गोष्टी शिकण्यासारख्या असतात. लग्न कोणाचाही पोराचं असू द्या, कोणाच्याही पोराचं लग्न असू द्या, फक्त वाजा वाजायला पाहिजे, अख्खा अख्खा नाचतच त्या. बरोबर आहे का नाही? संगेश नुसता वाजा वाजायला पाहिजे, बलवानी वाट नाही देखतस. आणि आपला जास्त शिकी घ्या सुशिक्षित होय घ्यात नाही उलट करली ना आपलाच ना हात तरी वडो नाचणारच नाही गर्दी मा येईन उभा राहतो तडे सांगतो मला का नाही नाचता येत नाही, तू कथा शिलक रे अटे अडचण नको करू रे, कर रे काय आहे तू. त्या लोकांले मानपानी अपेक्षा नाही, काही संबंध नाही महाराज. चाले ती बलाव नाही का जेवणले बलाव नाही का, अख्खी रात नाचतस, अख्खी रात नाचतस. सकाळ मग जरी एखादा मित्र कोण भाऊ बन म्हणा काका बाबा म्हणा उठाडत ना उठणार रे बावड्या पंग चालू होई घेणं चालणार जेवायला चालणार रे नको बो रात ना केलं झोपू दे. म्हणजे मला जेवणले उठाडा नाही का बलावा नाही काहीच अपेक्षा नाही. आपलाचले आपला जास्त शिकेल आला ना काय वस माहिती आहे? पंगत चालू रास पंगत लोके जेवण करा ना पंगत माना पंगत मा गरगरात फिरस. सासरा विचारस का हो जवाय बापू तुम्ही जेवले नाही? मला कुणी विचारलंच नाही का बा तुला कुठीन पाटा बांधा घ्या त्या लोके काय राहणार तू चंद्र आहे तू बुक्या बुक्या वाताडा वय जाशीनार ओ करतदार ना लोके काय राहणार डोयाल दिकी राहणार कुशाल काय लो.